तर लागन का नाही बा आपलं खत? लागन का आपलं खत?
का होते का?
हां. ढगही दिसत नाही. तरीच पाणी नाही आला. पहिलंच जागा कडक आहे. हा?
येते का पाणी?
भावांनो, आता खत द्यासाठी आलो मी. आता मला खत पेरायचं आहे. आत्तापर्यंत बैलच जगवले. आता सुमितनं आणली शिदुरी, खातो शिदुरी. आता जेवण झालं का आम्हाला खत पेरणी करायचं आहे वावरामध्ये. हे बघा, आता पाणी येते का का माहीत नाही. आता खराब गोष्ट आहे आता भावांनो. आता आशेवर जीवन जगणं आहे. आला तर बरं होते पाणी. त्याचं खत नाही का आपण हे येथून हे तास नाही का बुजवलेच नाही आपण. तर आपलं काय म्हणते, जागाच ते पिवळी झाली कपाशा. मग नाही, तरी पण पाणी आलं नंतर 2-3 दिवसांनी आलं पाणी. होय.
हो.
तरीचा खत आला पाणी, खत बुजवलं पण आला पाणी.
खत पेरल्यावर.
आता काय माहीत, आणि 8 दिवस नाही आला पाणी, खत बुजवलं नाही काही निघायला लागते. पहिलं जमीन कडक आहे, जास्त काही खोल डवराय जात नाही. आणि पुन्हा माहीत नाही काय होते का आता. ते जे हन ते ते आता थोडं आता पण टाक. जेव आता. का का आणलं बा?
वांग्याची भाजी आणली.
वांग्याची भाजी आणली का? हो ते मग आता काय जेवतो आता भावांनो. आता बघा भावांनो, वांग्याची भाजी, पोळ्या. हे नाही आणलं रायता?
आणलं.
आणलं ना. जेवतो आता भावांनो. आता पाहता आमचे व्हिडिओ गावाकडले. आता लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. सांगा कसं वाटलं तर.